महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यांना रेड अलर्ट. पुणे, पालघर, सातारा या तीन जिल्ह्यांना भारतीय हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असून या जिल्ह्यांमधील प्रशासनही अलर्ट झाले आहे. कोल्हापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत अतिमुसळधार पावसाचा अंदाज. रविवार चार ऑगस्ट रोजी मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. मुंबईकरांनी सूर्यदर्शन दुर्मिळ झाले असून पुढील चोवीस तास महत्त्वाचे असणार आहे. हवामान विभागाने मुंबईला ऑरेंज अलर्ट दिला आहे. कोकणाला ऑरेंज अलर्ट. ठाणे जिल्हा आणि कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांतही मुसळ अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून.